हे नाहीतरी हुबलाक लोक आहे, हुबलाक यांच्या नादी लागलंच नाही पाहिजे. निवडणुकीच्या बहाण्याने सांगतोय, एक म्हणे तो पाच हजार देतो, एक म्हणे तो दहा हजार देतो. काय करू तो ह्याचं पाच घेतो आणि त्याचं दहा घेतो. आई गेल्या मत काही एकाला बी करीत नाही मी, असं डोकं लावितो. आई घातले बरं आहे बुवा. हं? रानात काय कुत्रं बी दिसाना. जातो जरा गोठ आ
ओ भाऊजी, अं, माझ्यासोबत चला ना जरा.
नाही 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 मला आहे ना, मी नाही, मला करूशी वाटत नाही, मी नाही यायचं.
हा?
काय आलं उगाच वहिनी तुमच्यासोबत चला, येडे बिडे का ना?
अहो म- आमच्या विहिरीला आहे का सकाळी पाणी होतं आणि आता विहीर अख्खी कोरडीच पडली.
हा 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 काय सांगा आता, तुमची एअर कोरडी पडली?
मला काही कळेनाच काय झालंय. हा,
किती मोठी अशी तुमची एअर? म्हणजे मग किती परस आहे बा, म्हणजे मला उंची जास्त खोलीची आहे ना, मला लय भीती वाटते.
आता तुम्हाला काय माहित नाही का? पण विहीर खोलच असती ना.
असते खोल, पण कसं होतं जास्त अंधार आपल्याला सहनच होत नाही.
अहो भाऊजी, अहो मला काही समजानाच काय झालंय.
हा
सकाळी पाणी आणि आता कोरडी.
हा आई घातले बाई, असं कसं होईन बा मग? अहो मी काय म्हणतो, ऐका, गावातल्या चार दोन बायांनी आहे ना आपलं नेलं असेल पाणी पिया पुरतं ग, म्हणून थोडं कमी झालं असेल.
हा ना, मी हा कमी नाही, कोरडी पडली डायरेक्ट.
येरच कोरडी पडली.
हा,
मला सांगा, तुमच्या येरीच्या बाजूने काय झाड झुडपं असं होतं का काय? हा
आता ती असतातच काही.
अहो नाही, म्हणजे कसं होतं बा, म्हणजे झाडा झुडपाच्या आडून काही लोक पाणी चोरू शकतात ना, म्हणून म्हणलं बा झाड झुडपं होतं का तुमच्या येरीच्या बाजू?
हा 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 पण किती पाणी चोरलं तरी विहीर कोरडी कशी होईन, मी हा विचार करते.
नाही होती होती कवा नका ऐका, अहो असंच नाही, अशा बऱ्याच एरी कोरड्या म्या बघितलेल्या आहे आणि मी त्या कोरड्या एरीला पाणी बी आणलेलं आहे.
हा होय,
आणि मग मी तसा लय आता ह्या कानाच त्या कानाला कळू देऊ नका तुम्ही.
मग भाऊजी चला ना मग.
हा हा तुमच्या एरीला पाणी आणू?
हा हा
आईला बरं आहे बा. अका माझा बोरवेल एकदम नाद आहे, नाद बोरवेल काच काचा एरीचं पाणी वाढवतो असा बोरवेल आहे माया.
हा
हा मग माया बोरवेल एकदा चालू केला ना तुमची एअर भरून जाईल ना.
हा पण तुमच्याकडे कधी हो बोर?
हेच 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 तुम्हाला आकली नाहीत वहिनी.
हा
अहो एअर कशी भले मोठी अशी ती एअर आणि ती सगळ्यांना दिसती, पण माया बोर हाय बारीकच आहे, कोणाला दिसत बी नाही.
हा हा हा
पण आगा का पाणी मात्र पाणीच.
अहो तुम्ही बोर घेतलेला माहित कसं झाला नाही हो आम्हाला?
येडे का मी रातचा गपचूप बोर आहे तो, आता तुम्हाला कळतच नाही. दिवसा दिवसा पाणी म्या बोर आहे माया चांगला, निब निबार बोर आहे लय.
होय, बरं चला ना मग.
बरं
मग तुम्ही आम थोडंसंच पाणी द्या आम्हाला.
बरं तुमच्या एरीचं पाणी मी देतो ना, हा चांगलं कचा कचा असे धा धार धारच देणार.
हा देणार आहे ना?
तुम्ही वल्ल्या वासान पर एवढं पाणी देतो मी, म्हणजे बरं तुमच्या पर असं डोक्याला पाणी लागेल बुवा.
हा
आलं लक्षात? असं डोकं जर गेलं ना, असं असं डोकं केलं ना डोक्याला पाणी लागणार, एवढं एवढं पाणी मी देणार.
हा एवढं पाणी येईन होय. हा ग बाई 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 बाई, चला ना मग.
हा मला दाखवतो तुमची जागा चांग, पण जागा चांगली पाहिजे ना एरीची, कोणाला दिसलं नाही पाहिजे.
आ- असं का?
काही लोक लिंब बिंब उतरून टाकतात म्हणून बी एरीचं पाणी जातं ना.
हा अहो हे माझ्या डोक्यातच नाही आलो.
नाही नाही डोका असेल तर येईन ना. चला मला दावा तुमची एरीची जागा, एरीची जागा दावा मला.
हा हा चला. हा चला, हे चला की इकडं.
चल कुठे? इकडे का?
हा
चला.
आयला तुमचे येर डोंगर बिंगर बघा ना आता. हम्म. येर दाखवा फक्त तुमची.
हा.
तुमची येर एकदा मला दिसली ना, अगं अगं, पाणी म्हणजे पाणीच. आणि ऐका तो आणि कसं होतो हो का, तुम्ही ना तुम्ही सपात हात घालायचा, असं असं करायचं, गचकन सपातून पाणी येतं बाहेर.
हा. हा. असं वय?
हा येर येतून येतं. मला येर दाखवा ना, पण कुठे आहे तुमची? हा हा कुठे येर?
आमचे हेर होय. अहो भाऊजी,
बघा पाणी म्हणजे पाणीच काढणार म्हण. हा हो तुम्ही काही म्हणा पण मला येर दाखवा.
मी काय म्हणते,
आ- सपात हात घालितो, बद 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 पाणीच पाणीच.
हम्म.
हा हा
अहो पण मी काय म्हणत होते, तुम्हाला हेर कळा ना होय?
येर कळते ना मला. हे अशी ये ना, अशी गोल असती, मध्ये बघितलं का अंधाराच अंधार, भली मोठी येर असती. दाखवा मला तुम्ही.
हम्म. मग मी दुसऱ्या एरीचं म्हणते, तुम्हाला कळा ना होय हो?
म्हणजे
म्हणजे काय म्हणजे म्हणजे अं, अहो भाऊजी, कळत कसं नाही हो तुम्हाला?
कसल्या एरीचं म्हणताय हो तुम्ही? हा अहो, काय म्हणतात वहिनी, ऐका ना, असं करू नका ना, मला येर दाखवा ना.
हा
हा अ, मग कोणती येर म्हणताय ना की तुम्ही?
हा मग एरीच दाखवायची की तुम्हाला.
हा नाही मग उघड्यावरली का झाकून ठेवलेली?
तुम्हाला कळत नाही होय? आता घ्या की समजून तुम्ही.
अ, हे असं आहे तुमचं बा येर तर मला मागत पडायचं नाही ना.
हं? कशी मागत पडन?
तुम्ही म्हणले माई येर कोरडी पडली म्हणून मी पाणी द्यायला आलो होतो.
हा मग मी ती मी दुसरी एर म्हणत होते हो.
असं दुसरी येर?
हा.
अरे मला काय पटना बा, कोणी बघन राव इथं आपल्याला काही म्हणते लोक.
कोण बघत इथं आता? आता इकडं कोण आहे तवा?
अहो चार लोक बघतात.
एवढ्या माळ रानात कोण बघणार आहे का तुम्हाला?
बट मग तुमची येर कोरडी पडली ते खोटं होतं का?
हा विहीर कुठं कोरडी पडत असते होय?
मग जातो मग मी जातो बा मग.
हो तुम्हाला कळत नाही का?
मग काय
एवढं बाई माणूस तुम्हाला बोलवतंय, तुमचा हात पकडलाय, असं जवळ घेतलंय, तुम्हाला काही कळना होय?
आपण बाई माणसं नुसतं हातच पकडलाय आमचा, दंड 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 दुखतोय माया इथं.
हा काय आहे काय मग?
हा मग दंड दाबू नका ना माया. हा तुम्हाला काय करायचं नक्की?
का
मला काय तुमचं कळानाच नक्की. मागाशी म्हणलं कोरडी झाली येर आणि आता तुम्ही माया दंड धरला.
तुम्हाला कळन की काय झाले?
हा काय करायचंय काय नक्की?
हा मग कळन की, बसा खाली तुम्ही, चला.
तुम्ही लय लाडात येऊ नका बुवा, तुम्ही लयच लाडात येता हा.
हा मग आता
हे असं आहे तुम्ही बुवा, मग येर कोरडी म्हणून आता मला कळाली कोणती येर कोरडी आहे.
हा
हा, अच्छा ती त्या एरीला पाणी द्यायचं काय तुमच्या?
हा तुम्हाला आवडते ना मी?
बर बर ऐका, मला आवडता ना तुम्ही.
हा ना, मला तरी कळलंच होतं तुमच्या बोलण्यावरून, म्हणून मी आले.
हा आवडते. हा हा पण इथं चार लोकांना कळाल्यावर माय हाल होईल. मग ऐका ना, अहो इकडची आजूबाजूची लोक बघते ना कोणी
कोणची चार लोक? नाही कोण बघत, तुम्ही बसा खाली.
नाही बघत ते म्हणताय म्हणून करतो.
नाही
हा हा बरं बस.
हा बसा खाली. हा
हा
आयला एखादं काम सांगितलं ना ते कधी काम ऐकत नाही पोरग. आणि त्याला म्हणलं ना काम ऐकत जा. अय, इथं काय करायला लागला रे? हं?
अयो
इथं काय करायला लागलास? होय,
ते
आणि तुम्ही तुम्ही कोण आहे हो?
या बाय.
हा,
अरे बा, यांच्या आहे ना येरीला पाणी द्यायचं होतं.
हा
हिरीला पाणी द्यायला तू बाकीची कामं सोडून हिथं कशाला झकमारी करत बसलास?
याची येर कोरडी पडली होती, ती म्हणली माझ्या येरीला पाणी दे म्हणली.
आणि तो हिथं हिथं पाणी बाकीच्या घरातल्या हिरी हिरीचं पाणीचं घराकडल्या गावाकडल्या बघायचं नाही का काम? हा,
अरे बा, मी तीच काम धंदा बघत होतो, मी घासाच्या वावरात गेलो होतो ना.
अरे मी सगळं वावर हिंडलंय, कुठं बी दिसलं नाहीस तू. आणि ती जनावर बिन पाण्याची मारायला लागली तू उन्हातानाची.
अरे जनावराला पाणी पाजासाठी मोटर चालू करणार होतो.
हा हा,
ही म्हणली माझी येर कोरडी पडली, माझ्या येरीला पाणी दे म्हणली.
हिर कोरडी पडत असते का?
हा मग अहो मी म्हणलं आमची विहिरीला सकाळी पाणी होतं आणि आता बघितलं कोरडीच पडली डायरेक्ट विहीर.
होय ग? हा, डायरेक्ट कोरडी पडती कशी काय?
हा मलाच कळाना कस काय.
आणि ह्यानं काय करणार होता?
मी ह्यांना म्हणलं अहो भाऊजी मला काय कळानाच, चलता का तुम्ही जरा बघता का काय झाले आमच्या विहिरीला.
हा. मग मी
हा असं म्हणले मी त्यांना.
मी म्हणलं माझ्या हापशाचं पाणी द्यावं तिच्या एरीला.
कशाच?
हा
हापशा नाही वय आपला.
मग तुझ्यापाशी आहे का हापसा? गावात हापसा आहे.
हा, मग तेच पण कसा हापसायचा ते काय हाय का नाही सांग.
अरे ते जे ते बघल हापशाचं पाणी ना हिरीचं पाणी नळाचं पाणी, तुला काय पडलं होतं हिला येऊन सगळं सांगत बसायचं?
ते मायापाशी आली ना ओरडत मला.
मग आली तर तिला सांगायचं येईन मी माझी बाकीची कामं करू, माझा बाप बोंबलल म्हणून कळत नाही का?
हो मला काय कळलंच नाही. त्यांना म्हणलं चला की भाऊजी, चला की भाऊजी.
आणि ह्यानं आला
हा चला चला म्हणलं.
जा
आणि तुम्ही घेऊन आलात. आणि हिथं काय करत होतात तुम्ही?
मला ते सांगत होते आता पाणी कसं भरायचं हापशाचं विहिरीमध्ये.
कशाचं? हापशाचं पाणी खाली झोपून बसून बोलतात का?
हा मग आता
का म्हातारा झालंय, पांढरी केस व्हायला लागलेत माझी, कशाने का येडमून झालेत का?
वर ऊन लागत होतं म्हणून ता ताटाच्या सावलीला थांबलो होतो.
हा, ताटाच्या सावलीला ऊन आहे, ऊन आहे का इथं?
हा बरं, आता मला माहिती काम धंदे तुम्ही
बरं
तू या बघ, तू काम चोरपणा लय तुझा चाललेला आहे.
ज- घ्या.
शेतातली कामं सगळी टाकतो, जनावर अशाला अशी पडू देतो, आणि कुठली बाई भेटली की तिच्या कामाला मदतीला धावत जातो. अरे जे काम करायचं सोडतोय नको ते भलतं करत बसत असतोस.
बरं मी जाऊ का? मी जाते माझ्या विहिरीचं बघते मी.
हा, जा.
आता झालं का? जाणार का?
हा, मग आता तुम्ही त्याला ओरडायला लागले, मी जाते मग.
हा जावा.
हा, पेटली तुमची येर कोरडी पडून नाही काय.
आणि आपली पेटव की तिकडं.
मी तिला सांगत होतो परत नाही हिचं काम करायचं.
आणि तू परत जर केलंच तुझं तोंड नरड तोडूनच टाकीन बघ. चल धकमाऱ्या काम करायचं सोडून इथं बसलाच.
अं, तुम्ही जा, मी जाऊन वरती
तू चाल पहिलं, जनावर पेटू दे, मी पाणी देऊन आलोय.
तिकडे म्हैस म्हैस भांडण एकमेकी सोबत.
अरे मी सगळं बघून आलोय तेव्हा तू दिसला नाही म्हणून इथंच झकमारी करायला आलोय मी.
चला मग.
चल पुढे हो तू, पुन्हा अजून माघार रेंगाळलं की मी पुढं, तू मागं निवांत.
हा मग.
चाल तू गपचिप.